नमस्कार बालमित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक सुंदरशी कथा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि मला आशा आहे तुम्हाला नक्कीच आवडणार, कारण तुमच्या आवडीचं कथा या ठिकाणी आज मी सादर करणार आहोत खास तुमच्यासाठी. तर कथा आहे मुंगी आणि कबुतराची. आवडेल ना तुम्हाला ऐकायला? नक्कीच. तर एक खूप मोठं जंगल होतं आणि त्या जंगलाला लागूनच एक खूप मोठी नदी वाहायची. त्या नदीच्या काठावर मोठमोठे झाडं होते. त्या झाडाच्या फांदीवर अनेक प्रकारचे पक्षी येऊन बसत होते. एकदा काय झालं, त्या खूप मोठ्या झाडाच्या फांदीवर एक कबूतर येऊन बसला होता आणि इकडे तिकडे बघत असतानाच त्या कबुतराच्या नजरेत एक सुंदरशी मुंगी दिसली. ती मुंगी त्या नदीच्या काठाजवळून जात असताना अचानक तिचा पाय घसरतो आणि नदीच्या पाण्यात पडतो. खूप स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो, मात्र ती मुंगी पाण्याच्या वर म्हणजे नदी काठावर येण्याचा किती प्रयत्न केला तरी येऊ शकत नव्हती. जेव्हा त्या मुंगीच्या लक्षात आलं की मी आता मरणार, तेव्हा मी तेव्हा ती मुंगी आरडाओरड करायला सुरुवात करते आणि खूप जोरात ओरडते, वाचवा वाचवा, कोणीतरी मला वाचवा, असा खूप जोरजोरात आवाज करत असताना त्या मुंगीचा आवाज कबुतराच्या कानावर पडला आणि कबूतर बघतो तर काय, त्या नदीच्या पाण्यात मुंगी डुबताना दिसलं. आता काय करावं काय करावं असं विचार करताना त्या कबुतरानं एक युक्ती सुचली. त्या कबुतरानं झाडातले एक पानं आपल्या ओठाने तोडून कबुतराला एक युक्ती सुचली. कबुतराने आपल्या चोचीत एक पान घेतलं आणि त्या पाण्याला मुंगीजवळ जाऊन सोडून दिलं.
काही वेळाने मुंगी त्या पानावर चढण्याचा प्रयत्न करत असतानाच ती यशस्वी ठरते आणि पानावर चढते. हळूहळू हळूहळू त्या पानाच्या मदतीने नदीच्या काठावर पोहोचतो आणि कबूतर मात्र खुशीत दिसतो, कारण अडचणीत आणि समस्यात सापडलेल्या एका मुंगीला त्या कबुतरानं मदत केली आणि त्याच्यामुळे त्या मुंगीचं प्राणसुद्धा वाचलं, म्हणून कबूतर खूप आनंदी होता. त्यानंतर कबूतर तिथून उडून जाते आणि मुंगीसुद्धा आपल्या वाटेला लागतो. या घटनेला काही दिवस झालेलं असतं आणि काही दिवसानंतर त्या झाडावर कबूतर एका फांदीवर बसून झोप घेत असतो. इतक्यात एक शिकारी त्या ठिकाणी येतो आणि बंदूक धरून त्या कबुतरावर निशाणा साधतो. अचानक त्या ठिकाणाहून मुंगी कुठेतरी जायला निघतो आणि त्या मुंगीचा नजर त्या शिकारीवर पडतो. मुंगी बघतो तर काय, कबूतर झाडाच्या फांदीवर झोपलेला आहे आणि त्या कबुतरावर या शिकारीने बंदूक धरून निशाणा साधतो. आता मुंगी विचार करतोय की मी त्या कबुतराला या शिकारीपासून कसं वाचवू. अचानक त्या मुंगीच्या डोक्यात एक युक्ती येते. ती मुंगी हळूहळू हळूहळू चालत जाते आणि शिकारीचा पायावर चावा घेतो. शिकारीच्या पायाला चावताच शिकारीचा निशाणा चुकतो आणि बंदुकीतून गोळी सुटते आणि शिकारीच्या तोंडून सुद्धा ओरडण्याचा आवाज येतो, आ, कोणीतरी चावलाय. आणि त्या बंदुकीच्या जोरात होत असलेल्या आवाजाने कबुतराची झोप मोडते. डोळे उघडताच कबूतर बघतो तर काय, एक शिकारी हातात बंदूक धरून त्या ठिकाणी उभे आणि मुंगी सुद्धा जाताना दिसले. आता पूर्ण तिच्या लक्षात येते. कबूतर विचार करतोय आणि त्या कबुतराला हे समजून कडून चुकलं होतं की या ठिकाणी काय घडलं होतं. त्या कबुतराने मुंगीला धन्यवाद दिलं आणि मुंगी सुद्धा खूप आनंदी दिसलं, कारण कधी या कबुतराने त्या मुंगीला वाचवलं होतं. या पद्धतीने दोघेही संकटकाळी एकमेकांना मदत करून एकमेकांचे प्राण वाचवले होते.
मित्र हो, या कथेतून आपल्याला एक गोष्ट नक्की शिकायला मिळणार की कधी कोणीही संकटात सापडलं तर त्या व्यक्तीला मदत करणे हा आपला आद्य कर्तव्य आहे. एखादा समस्या असेल, एखाद्या संकटात कोणी सापडलं असेल तर नक्कीच त्या ठिकाणी धाव घ्या. धाव घेतलंच पाहिजे आणि त्या व्यक्तीला त्या संकटातून बाहेर निघायला आपण मदत केली पाहिजे आणि नक्कीच तुम्ही करणार. ही बोध या कथेतून तुम्ही नक्कीच घेणार आणि कधीतरी आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात आपल्यासमोर जर कोणी एखाद्या समस्येत सापडलं असेल, एखाद्या अडचणीत सापडलं असेल तर नक्कीच त्या व्यक्तीला होईल तोपर्यंत सहकार्य करा. कारण पुढे आयुष्यात कधी आपल्यावरही संकट येऊ शकते, समस्या येऊ शकते, त्यावेळेस आपणासुद्धा कोणाची गरज नक्कीच पडू शकते. तर ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. चला तर भेटूया नवीन एका सुंदरशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना, माझ्या बालमित्रांना नमस्कार.